नागपूरमध्ये सर्व हॉटेलवाल्यांनी कातळ बनवले आहे. ज्या रूम दहा हजार रुपयामध्ये होत्या त्या आता पंचवीस तीस हजार रुपयेपर्यंत गेल्या आहेत. काल अध्यक्षांनी आश्वासन दिले आहे की प्रशासन अधिकाऱ्यांवरती कारवाई करण्यात येईल. तसेच अतुल येथे एअरलाईन्सवाल्यांनी तिकिटाचे भाव देखील वाढवले आहेत. Mumbai ते Nagpur येण्याचे तिकीट पंचवीस ते तीस हजार रुपये करण्यात आले आहे. हा सर्व सरकारचा पैसा आहे, त्यातून लूट केली जात आहे. या सर्व दरांवरती मर्यादा लावली पाहिजे.
फ्लाईट्स, त्याचबरोबर हॉटेलचे दर वाढलेले आहेत. काय सांगाल नेमकं काय आपण?
कशी लूट होते?
नागपूरमध्ये सगळे हॉटेलवाल्याने एक काटल बनवलेले आहेत. तिथे ज्या ते रूम दहा हजारमध्ये होता त्या सगळं रूम पंचवीस हजार, तीन हजार, तीस हजार, पन्नास हजारपर्यंत गेलेलं आहेत. हे काटल तोडायला पाहिजे. काल मी असेंब्लीमध्ये हे मांडलो होतो. अध्यक्ष महोदयाने आश्वासन दिलेले आहेत की जे प्रशासन सेक्रेटरी आहे ते त्याच्यावर कारवाई करेल. कारण काय की हे सगळं जे ब्युरोक्रेट्स आहेत, आमदार आहेत, ते येतात, तिथे थांबतात आणि दहा हजार रूमचा तीस हजार, पन्नास हजार हे खोटं आहेत. हे काटल तोडायला पाहिजे आणि तीन महिन्याचा जे ॲव्हरेज रेट आहे त्याच्यामध्ये सर्वांना अधिवेशनामध्ये रूम मिळायला पाहिजे. दुसरी गोष्ट आहे, जे एअरलाईन्स आहे ते आपली फ्रिक्वेन्सी कमी केली आहे, फ्लाईट कमी केल्या आहेत आणि एक एक तिकीट, सिंगल तिकीट Mumbai ते Nagpur, Nagpur ते Mumbai सिंगल तिकीट अठ्ठावीस हजार, तीस हजार, बत्तीस हजार रुपये ते देत आहेत. ते सगळं सरकारच्या पैसे आहेत, त्या ती लूट झालेली आहे, त्याच्यावर पण कारवाई टाकायची नाही. Nagpur अधिवेशन आम्हाला जे आमदार आहेत, जे ब्युरोक्रेट्स आहेत, जे लोक नागपूरला अधिवेशनाला येतात त्यांना जे लोकल फेअर आहे पाच हजार, सात हजार, आठ हजारमध्ये तिकीट मिळाली पाहिजे. त्याच्यावर मी हे जे मुद्दा आहे ते उपस्थित केलो होतो.
सर, अधिवेशन काळामध्ये अधिकारी, कर्मचारी, आमदारांसहित सर्वसामान्य लोकही अनेक येत असतात. मात्र या ठिकाणी अ, राहण्यासाठी किमान दर अ, कुठेतरी निश्चित करण्याची वेळ आलेली आहे का? कारण हॉटेल्समध्ये अमाप लूट चालू आहे.
नक्की ते दर एक त्याच्यावर मर्यादा लावली पाहिजे. आणि जे तीन महिन्याचा रेट आहेत, नॉर्मली आम्ही नागपूरला येतो तो हॉटेलमध्ये पाच हजार, सात हजार, आठ हजारमध्ये रूम मिळतात आणि अधिवेशनला पंचवीस हजार, तीस हजार, पन्नास हजार हे खोटं आहेत. त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि ते रेटावर निबंध लावले पाहिजे.
Nashik Lokshahi news bureau report, Nagpur.